अक्षय तृतीया म्हणजे असा सण जो आपल्या कर्माचे अक्षय फळ आपल्याला प्रदान करतो. त्यामुळे या दिवशी शक्य होईल तितके सत्कर्मच करावे, ज्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होईल, तसेच आपले आयुष्य सुखसमाधानात जाईल. शास्त्रामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी जितके खरेदीचे महत्त्व सांगितले गेले आहे तितकेच महत्त्व दानधर्मालाही दिलेले आहे. या दिवशी गरजू व्यक्तींना दानधर्म केल्यास अक्षय पुण्य प्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तूचे दान करणे शुभ मानले जाते. तर आता मी ज्या काही वस्तू यापुढे तुम्हाला सांगणार आहे तर त्यापैकी तुम्हाला शक्य होईल तितक्या किंवा एका तरी वस्तूचे दान नक्कीच या दिवशी करावे. यामुळे तुम्हालाही अक्षय पुण्य प्राप्त होईल. या दिवशी केलेले दान अक्षय म्हणजेच अविनाशी आहे, म्हणून या दिवशी केलेल्या दानाला खूप महत्त्व आहे. त्यामधील सर्वात पहिली गोष्ट म्हणजे अन्नदान. भगवद्गीतेत अन्नदानाला श्रेष्ठ दान मानले गेले आहे. एखाद्या उपाशी व्यक्तीला अन्न देण्यापेक्षा दुसरे मोठे कोणतेही दान नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरजू व्यक्तींना अन्नदान अवश्य करावे. असे केल्यास तुम्हाला देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे तुमचे आयुष्य सुखसमृद्धीने भरून जाते. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे अक्षय तृतीयेला अन्नदान केल्याने नवग्रहांची शांती होते व त्यांची स्थिती सुधारते. त्यासोबतच अन्नदान केल्याने तुमची इष्टदेवताही तृप्त होते. अन्नदानामुळे तुमचा हा जन्मच नाही तर परलोकातील आयुष्यही सुधारते. म्हणजेच मरणानंतरही परलोकात तुम्हाला अन्नाची कमतरता जाणवणार नाही. यासंबंधित पुराणात एक कथाही सांगितली जाते. एकदा श्रीहरी मृत्यूलोकात एका महिलेच्या घरी ब्राह्मण विषयात भिक्षा मागण्यासाठी आले. या महिलेने त्यांना भिक्षेमध्ये शेणाच्या गोवऱ्या दिल्या. पुढे तिच्या मृत्यूनंतर परलोकात तिला गोवऱ्याच मिळाल्या. देवाला याचे कारण विचारले असता देवाला तिने दिलेल्या दानाची आठवण करून दिली. म्हणून या दिवशी तुम्हाला शक्य होईल ते धान्य जरूर दान द्या, म्हणजे माता अन्नपूर्णेची कृपा आपल्या घरावर कायम राहील. त्यासोबतच घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजेच जलदान. अक्षय तृतीयेच्या दिवशी जलदान करणे देखील खूप शुभ मानले जाते. लोकांसाठी स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नक्की करावी. पुराणात असे लिहिले आहे की अक्षय तृतीयेला जलदान करणे फार मोठे पुण्य मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी पाण्याने भरलेले पात्र दान करणे सुद्धा अतिशय पुण्याचे मानले जाते. म्हणजे जलपात्र दान, त्यासाठी तुम्ही मडके, माठ, रांजण किंवा कळस यांचे दान करू शकता. परंतु लक्षात ठेवा, दान देताना ते पात्र रिकामे नसावे. त्या भांड्यात पाणी आणि थोडी साखर टाकून ते दान करावे.
तसेच या दिवशी पशुपक्ष्यांना पाणी पाजणेही लाभदायक मानले जाते. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेले भांडे दान केल्यास तुमच्या कुंडलीतील चंद्राची स्थिती सुधारते आणि मृत्यूनंतर परलोकात तुम्हाला तहानलेले राहावे लागत नाही. तसेच तुम्हाला आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवणार नाही. म्हणून शक्य झाल्यास जलदानही अवश्य करावे. यानंतरची वस्तू म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी वस्त्रदान करणे ही अतिशय शुभ फलदायी वस्त्रदान करणेही अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना वस्त्रदान केल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रहाची स्थिती सुधारते, तसेच घरात सुख समृद्धी येते. त्यामुळे या दिवशी तुम्हाला शक्य होईल तितके वस्त्रदान नक्कीच करू शकता. तसेच यानंतरची वस्तू म्हणजे जवस. या दिवशी तुम्ही जवस देखील दान करू शकता. अक्षय तृतीयेला जवस दान केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते. शास्त्रात जवस हे कनक म्हणजेच सोन्याच्या बरोबरीचे मानले जाते. त्यामुळे जवस दान केल्याने सुद्धा घरात सुख समृद्धी येते. यानंतरची पुढची वस्तू म्हणजे सौभाग्य वस्तूचे दान. अक्षय तृतीयेच्या दिवशी कुंकवाचे दान करणे पवित्र मानले जाते. या दिवशी कुंकवासोबतच सौभाग्यवती स्त्रियांना सौभाग्याशी संबंधित इतर वस्तूही दान करू शकता. असे केल्यास तुमच्या दाम्पत्य जीवनावर शुक्र ग्रहाची कृपा राहते आणि घरामध्ये आनंदी आनंद राहतो. या दिवशी संध्याकाळी लक्ष्मी मातेची पूजा करून तिला कुंकू अर्पण करावे. तसेच या दिवशी तुम्ही गोरगरिबांना आंबेसुद्धा दान करू शकता. मुख्य म्हणजे आंबे खायला सुरुवातच अक्षय तृतीया या दिवसापासून करतात, त्यामुळे आरोग्य देखील उत्तम राहते. त्यामुळे गोरगरिबांना आंबेसुद्धा दान केले तरीही चालू शकते. त्याचबरोबर या दिवशी मातीचे माठ किंवा रांजणसुद्धा गोरगरिबांना दान करावेत, कारण वैशाख महिना हा अत्यंत उष्ण असतो. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीचे माठ किंवा रांजण दान केले तर मातीच्या माठातील पाणीही आरोग्यासाठी उत्तम राहते. यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितरांसाठी दान. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावाने केलेले दान हे सर्वात पुण्यदायी ठरते. या दिवशी तुम्ही आपल्या पूर्वजांच्या आवडीचे पदार्थ किंवा इतर रोजच्या वापरातील वस्तूचे दान देखील करू शकता. पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. तसेच या दिवशी पितरांच्या नावाने ब्राह्मणांना जेवण घालणेही अतिशय फलदायी मानले गेले आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही पितरांसाठी दान नक्कीच करू शकता. तर मी आत्ता सांगितलेल्या वस्तूपैकी तुम्हाला जे जे शक्य होईल त्यापैकी एका तरी वस्तूचे दान नक्कीच करा अक्षय तृतीयेच्या दिवशी. त्यामुळे तुम्हालाही अक्षय पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.